आज आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी स्थायिक धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार या ठिकाणी आलेले आहेत अभिवादन करण्यासाठी. आज आपण त्यांना विचारूया की अण्णाभाऊ साठे पुतळ्यांची मागणी तमाम मातंग समाजाचीच नाही तर धाराशिवकरांची आहे आणि विविध पुतळे उभा करण्याची सुद्धा मागणी आहे. राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा आहे, संत गाडगे महाराजांचा पुतळा आहे, जिजाऊचा पुतळा आहे, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा पुतळा आहे. या शहरातली शोभा वाढवणारे हे पुतळे आणि सर्वात महत्त्वाची 25 वर्षापासून जी मागणी आहे ते अण्णाभाऊ साठे पुतळ्याची आहे. त्या पुतळ्याच्या विषयावर आपण आज आमदार साहेब काय सांगा?
खरं तर या पुतळ्याच्या बाबतीत गेल्या अनेक वर्षापासून, मागच्या 25 ते 30 वर्षापासून धाराशिव जिल्ह्यातल्या तमाम सर्वच समाजाच्या लोक बांधवांची मागणी होती की या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा झाला पाहिजे. यासाठी मागच्या काही वर्षापासून मीही प्रयत्न करतोय. याबाबतचा प्रस्ताव सुरुवातीला जिल्हाधिकाऱ्यामार्फत दुग्ध विकास विभागाकडे गेला, त्यांनी तो प्रस्ताव नाकारला. त्यानंतर आपले काही समाज बांधव देवानंद येडगे यांचे सर्व सहकारी उपोषणाला बसले. त्यानंतर मी निदर्शनास जिल्हाधिकाऱ्यांच्या आणून दिलं की जसं लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं स्मारकासाठी दुग्ध विकास विभागानं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे जागा दिली आहे, त्याच धर्तीवर धाराशिवला सुद्धा जागा द्यावी. त्यानंतर हा दुसरा प्रस्ताव शासनाकडे 2023 मध्ये, फेब्रुवारी 2023 मध्ये शासनाकडे गेलेला आहे. 1 वर्ष 5 महिने झाले तरी गतिमान सरकारच्या जाहिराती करणाऱ्या सरकारला या प्रस्तावावर निर्णय घेतलेला नाही. आता तरी मला त्यांना सांगणं आहे, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, यात राजकारण कोणालाच करायचं नाही. सर्व समाजांची, सर्व जिल्ह्याची, सर्व समाज बांधवांची, सर्व धर्मातल्या समाज बांधवांची इच्छा आहे की या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं पूर्णाकृती पुतळा व्हावा, स्मारक व्हावं. तर या ठिकाणी आपण सरकारनं आता तरी जागा व्हावून याबाबतचा शासन निर्णय लवकरात लवकर काढावा, ही जागा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी हस्तांतरित करावी, ही विनंती आज मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सरकार दरबारी जे बसलेले आहेत, ते स्वतःचं गतिमान सरकार म्हणून, वेगवान निर्णय गतिमान सरकार म्हणून स्वतःचं जाहिरातबाजी करतात. मग मला सांगायचं की एवढ्या ह्या महापुरुषांच्या पुतळ्याच्या जागा देण्यासाठी 1 वर्ष 5 महिने प्रस्ताव तुमच्याकडे येऊन का लागले, याचं उत्तर द्यावं. आणि आज जी झालेली चूक आहे,
दादा, एकच मिनिट थांबवा मला. एका रात्री सरकार बदलतंय, एका रात्रीमध्ये निर्णय का घेतला जात नाही?
तेच म्हणतोय मी, जे रात्री सरकारने पहाटेच शपथविधी होतो, रात्री सरकार निर्णय होतो, रविवारच्या दिवशी शपथविधी होतो, मग या महापुरुषांच्या पुतळ्याला जागा देण्यासाठी 1.5 वर्ष का लागतंय, याचं उत्तर सरकारनं देणं गरजेचं आहे. आणि आता तरी सरकारमध्ये जे बसलेले लोक आहेत त्यांनी शहाणं होऊन याबाबतचा निर्णय घ्यावा आणि विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी हा निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे सरकारला. आता नाही घेतला तुम्ही निर्णय तर पुढच्या काळात सरकार जे येणार आहे ते घेणारच आहे, परंतु जाता जाता तुम्ही हा निर्णय घेऊन जावा ही विनंती मला आपल्या माध्यमातून सरकार दरबारी करायची आहे.
ती एका पत्रावर सही झाली म्हणले का आता एका बैठमध्ये की पत्रावर जे सही झाली ते सही खरी आहे का?
मला माहित नाही, ज्यांनी
विधानसभेमध्ये तुम्ही बोललो.
मला तुम्ही जे सांगताय ते तुमच्याकडनंच कळतंय. मी माझ्या कुठं वाचण्यात पत्र आलेलं नाही, ते पत्र वाचून मीच सांगेन.
अधिग्रहण जागा होण्याच्या मार्गावर आहे का?
फक्त सही राहिलेली आहे. मार्ग कुठं 1.5 वर्षापूर्वीच मार्गावर गेलेला आहे.
म्हणजे 1.5 वर्ष सही होत नाही.
मग तेच म्हणतोय ना मी, 1.5 वर्षापूर्वीच मार्गावर गेलेला आहे, फक्त सही राहिलेली आहे, बाकी काहीच अडचण नाही.
चला, आमदार साहेब म्हणतात की 1.5 वर्षे एका अण्णाभाऊ साठे आणि स्मारकाच्या या प्रस्तावावर 1.5 वर्ष सही होत नाही. बघा, शब्द देणारे माणसं 1.5-1.5 वर्ष सही करत नाहीत, पण एका रात्रीमध्ये सरकार बदललं जाते आणि नवीन सरकार स्थापन केलं जाते, पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभा करण्यासाठी 1.5 वर्ष एक सहयोग होण्यासाठी लागते. ही मातंग समाजाची खंत नसून धाराशिव जिल्ह्याची खंत आहे, महाराष्ट्राची खंत आहे. बघूया खरंच भाजप सरकार आता सत्तेत असणार आहे अण्णाभाऊ साठेवर मनातून प्रेम करतंय का, मातंग समाजावर प्रेम करतंय का? आणि ही सही होऊन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि स्मारक तात्काळ 2025च्या अगोदर हे स्मारक उभा होईल का? या आपण अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आलेलो आहोत. अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आहे. हे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक 2002ला डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या निधीतून 1,12,000 त्यावेळेसचा निधी, त्यातून पाटबंधारे मंत्री साहेब होते, त्या माध्यमातून हा चौक उभा झाला. आज 24 वर्ष झाले ह्या चौकाचं राजकारण होते फक्त, पण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा अजून उभा राहिलेला नाही. 1.5 एकर जागा अण्णाभाऊ साठे चौकासाठी उपलब्ध केली असं सांगण्यात आलं. 1 कोटी रुपये अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी उपलब्ध झाले असं सांगण्यात आलं, पण अण्णाभाऊ साठे चौकाचा अजून सुद्धा उद्धार झाला नाही आणि महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचा स्वाभिमान धाराशिवमध्ये जिवंत नाही. यावेळेस काय म्हणा?
मी सर्वप्रथम उपस्थित नागरिक समाज बांधवांना लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो.
अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन करतो
यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि तेवढ्याच ताकदीनं आपणाला सांगू इच्छितो,
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. सांगू इच्छितो की आम्ही आणि आमचे सहकारी कोणीही अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाबाबत राजकारण करत नाही. अण्णाभाऊ साठे हे देशाचेच नव्हे तर परदेशात सुद्धा लोकप्रिय असलेले साहित्यकार होते, ज्यांच्या लेखणीतून क्रांतीची ज्वाला निर्माण व्हायची. महाराष्ट्र एकीकरण समिती असेल किंवा ज्यांच्या
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा
मनगटाच्या आणि हाताच्या जोरावर, परिश्रमावर
छत्रपती शिवाजी महाराज की,
हा पृथ्वीचा डोलारा उभा आहे असं मानणाऱ्या अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी मला वाटतं कोणीही राजकारण करू नये.
फुलेंचा, जिजाऊ
मी या निमित्तानं आपल्याला नम्र नमूद करतो की जी जागा पाठीमागं दूध डेअरीची दिसते त्याच्यावर सचिवाची काल राजेश कुमारची काल सही झालेली आहे.
साहेब यांना विनंती आहे, कृपया
आपल्याला राजकारण नको आहे. या ठिकाणी अण्णाभाऊंचं भव्य असं स्मारक निर्माण करून त्याच्यातून Dharashiv जिल्ह्यातील जनतेला चांगला एक चांगलं असं आपल्यासाठी मार्गदर्शन मिळेल.
MD लोकप्रिय आमदार
सातत्यानं आमच्या मनातली क्रांतीची ज्योत पेटत राहील यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत. मला विश्वास आहे एक वर्षाच्या आत अण्णाभाऊंचं या ठिकाणी स्मारक होईल. 1 कोटी रुपये नगर परिषदला येऊन पडलेले आहेत.
सन्मान करावा
बीएनसीला म्हणजे नगर परिषदच्या माध्यमातून, नगर विकासच्या माध्यमातून बीएनसीला 1 कोटी रुपये अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीसाठी आलेत. मागच्या वर्षी जवळपास 10
साहेब, 1.5 एकर जी जागा आहे ही जागा अधिग्रहण झाली का? अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या नावावर ही जागा अधिग्रहण झालेली आहे का?
ही शासकीय प्रक्रिया आहे. ही दूध संघ म्हणजे दुग्ध विकास मंत्रालयाची जागा आहे. ही आपण नगर परिषदकडे वर्ग करून त्या ठिकाणी स्मारक निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आतापर्यंत
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भाजपाचेच आहेत, भाजपयुक्त आहेत, संयुक्त विद्यमानात. केंद्रातलं सरकार भाजपाचं आहे. एवढा विलंब का लागतोय?
नाही, हा विलंब नाही.
11 वर्ष झालं सरकार आहे.
ही जागेचे तर आपण एकच
अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारलेला नाही.
आपण 100% प्रयत्न करतो. तुम्ही आम्ही सर्वजण अण्णाभाऊचे निस्सीम चाहते, निस्सीम भक्त आहोत. त्यामुळे विलंब वगैरे नाही. प्रशासकीय यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं काम करते. काही जारीतले शुक्राचार्य असतात, परंतु मला खात्री आणि मला विश्वास आहे जसा आपला खडतर प्रवास आहे तसा सातत्यानं प्रक्रियेमध्ये खडतर काही प्रवास असतो.
तुमच्या वार्डातले नगरसेवक आज दत्ता पेठे त्यांच्या भावजई आहेत चंदूताई पेठे, आणि दत्ता पेठे रात्रंदिवस या समाजासाठी प्रयत्न करतात, हे वास्तव आहे.
रामदादा साळुंके यांना विनंती आहे, आपण प्रतापभाई यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
हा,
पण त्यांना समाजाच्या पुढे जात असताना तोंड खाली करावं लागते. प्रत्येक समाज त्यांना टोचणी करते. त्यांची मान उंचावण्यासाठी तुम्ही एक वर्षाच्या आत शब्द दिला, हे 100% पूर्ण करणार काय?
यानंतर चंद्रसेन देशमुख यांचा सत्कार करण्यासाठी भगवान शहापालक यांना विनंती आहे, कृपया आपण चंद्रसेन देशमुख यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
मी दत्ता असल, विलास असल, बापू असतील, माझे सगळे सहकारी असतील, त्यांचा मनापासून धन्यवाद देतो.
यानंतर
आज जयंतीच्या पूर्वसंध्येच्या निमित्तानं काल दत्ता पेठे दुग्ध विकास मंत्रालयामध्ये बसले होते.
शिवसेनेचे गटनेते सोमनाथ आप्पा गुरव यांचा सत्कार करण्यासाठी मी निलेश साळुंके यांना विनंती करतो.
आम्ही तिथं होतो, मी आणि दादा तिथं त्यांच्या सोबत गेलो. काल एक प्रस्ताव आम्ही एका लेवलला आणून ठेवलाय.
गणेश बाप्पा कुत्रे यांना विनंती करतो, कृपया आपण सोमनाथ आप्पा गुरव यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
मला खात्री आणि विश्वास आहे अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला शब्द देतो की लवकरात लवकर अण्णाभाऊंचं या ठिकाणी स्मारक निर्माण.
दत्ताजी, तुम्ही काल मंत्रालयात होता,
माननीय राजसिंहराजे निंबाळकर
हो.
तुम्ही सही झाली मला पत्रावर, ती पत्र आपल्याला कधी मिळेल आणि त्या पत्राचा हेतू काय?
यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. मी यशवंत शहापालक यांना विनंती करतो, आपण राजसिंहराजे निंबाळकर यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
यापूर्वी शासनाकडे तीन वेळेस आपल्या उस्मानाबाद नगरपालिका असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल यांच्याकडून अण्णाभाऊच्या पुतळ्यासाठी किंवा जागेसाठी अगोदर उस्मानाबाद नगरपालिकेनं पुतळ्यासाठी प्रस्ताव दाखल केला होता.
यानंतर प्रदीप भैया मुंडे यांचा देखील सत्कार मी महेश बेड यांना विनंती करतो, आपण
SP ऑफिसला एनओसी मागितली होती, BNCला एनओसी मागितली होती, परंतु सुप्रीम कोर्टाचे 2011 जजमेंट आहे की राज्य महामार्गावरती महापुरुषाचे पुतळे उभारता येत नाहीत, ही सुप्रीम कोर्टाची जजमेंट असल्यामुळं त्याच्यामुळे तिथे त्यांनी एनओसी नाकारली.
प्रदीप भैया मुंडे यांचा या ठिकाणी सत्कार करावा. यानंतर राणा बनसोडे नगरसेवक यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी यशवंत शहापालक यांना विनंती करतो, आपण राणा बनसोडे यांचा सन्मान करावा.
मग त्याच्यानंतर पुन्हा दादांनी कल्पना काढली आणि सगळ्याच्या समाजाच्या सगळ्या सर्वसंमतीने असं ठरलं की अण्णाभाऊ साठे चौकाच्या लगत जी शासकीय दूध संघाची जागा आहे, जागा सध्या वापरत नाही, पण त्या जागेपैकी 1 एकर जागा ही अण्णाभाऊच्या स्मारकासाठी आणि पुतळ्यासाठी आपल्याला दुग्ध विकास खात्याकडून वर करायची.
यानंतर नितीन भैया सरकाने यांचा देखील या ठिकाणी यशवंत शहापालक व मुकुंद यांना विनंती करतो, आपण नितीन सरकाने यांचा स्वागत करावं. यानंतर मेन समताचे अध्यक्ष नानासाहेब गाडगे यांचा सत्कार करण्यासाठी मी बाप्पा कुसरे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी नाना गाडगे यांचा सत्कार करावा.
पण त्याच्यानंतर समाजातल्या बऱ्याच रेट्यानं, समाजाच्या रेट्यानं दादाच्या पाठपुराव्यानं जिल्हाधिकारी नगरपालिकेनं जिल्हाधिकाऱ्याला प्रस्ताव दिला, जिल्हाधिकारी कार्यालयानं शासनाकडे प्रस्ताव पाठवला, शासनानं त्यामध्ये काही त्रुटी काढल्या, शासनामध्ये काही चांगले अधिकारी असतात, काही निगेटिव्ह घेणं असते, काही पॉझिटिव्ह घेणं अधिकारी असतात.
शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू विळे यांचा सन्मान करण्यासाठी मी निलेश साळुंके व यशवंत शहापालक यांना विनंती करतो.
त्यातले एक अधिकाऱ्याने त्याच्या बाजू निगेटिव्ह काढली आणि तो प्रस्ताव नामंजूर केला, प्रस्ताव नामंजूर केला.
गवसभाई तांबोळी यांचा सत्कार करण्यासाठी मी मिलिंद पेठे यांना विनंती करतो, आपण गवसभाई या ठिकाणी सन्मान करावा.
त्यानंतर राणादादा आणि मी आणि आमचे सहकारी या सर्वांनी दुग्ध विकास मंत्री, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची भेट घेतली, त्यांना विनंती केली, त्यांनी या संदर्भात बैठक लावली मंत्रालयामध्ये.
आता या सन्मानाच्या कार्यक्रमानंतर जर नजर चुकीने कुणाचा सत्कार राहिला असेल तर एक छोटा भाऊ म्हणून तुम्ही आम्हाला
बैठक झाल्यानंतर असं ठरलं की त्यानंतर पुढे ते दोन सदस्यांची कमिटी नेमली. दोन सदस्य कमिटीमध्ये कोण, दुग्ध विकासचे इथले अधीक्षक आणि नगरपालिकेचे सीओ हे दोघांची कमिटी नेमली.
रवी कोरे यांचा सन्मान करण्यासाठी मी सतीश लोंढे यांना विनंती करतो, आपण रवी कोरे या ठिकाणी सन्मान
या दोघांनी सविस्तर अहवाल सादर करा म्हणून त्यांना सांगितलं. त्यांनी काल 24 तारखेला अहवाल सादर केला. अहवाल सादर केला तर 24 तारखेला औरंगाबादला अहवाल गेला तो.
करावा. राणा बनसोडे यांचा देखील सत्कार या ठिकाणी मुकेश देडे व यशवंत शहापालक यांना विनंती करतो, राणा बनसोडे यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा.
औरंगाबादहून 26 तारखेला मुंबईला गेला. मुंबईला 26 तारखेला त्यांच्या आयुक्त कार्यालयाला गेला. आयुक्त कार्यालयातून पुन्हा मंत्रालयामध्ये गेला. मंत्रालयामध्ये अगोदर डेस्क ऑफिसर सही झाली.
यानंतर जर कुणाचा सत्कार नजर चुकीने राहिला असेल.
डेस्क ऑफिसर नंतर अवर सचिव म्हणून दबडे मॅडम आहेत, दबडे मॅडमची सही झाली.
शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय बापू सस्ते यांचा सन्मान करण्यासाठी मी देवानंद बेडके यांना विनंती करतो, आपण विजय बापूंचा सत्कार करा.
दबडे मॅडम नंतर यमगर मॅडम उपसचिव आहेत, यमगर मॅडमची उपसचिव सही घेतली. यमगर मॅडमची उपसचिव सही झाल्यानंतर सचिव राजेश कुमार आहेत. राजेश कुमारचे दादाचे संबंध एकदम जिव्हाळ्याचे आहेत, कारण की राजेश कुमार साहेब उस्मानचे जिल्हाधिकारी होते, अतिशय पॉझिटिव्ह अधिकारी आहेत. काल त्यांनी सचिव त्यांनी पण सही केली.
यानंतर मी लोकप्रिय आमदार साहेबांना विनंती करतो, आपण अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त मार्गदर्शन करावं.
प्रस्ताव ही दुग्ध विकासला दुग्ध विकासची जागा महसूलला वर करण्यासाठी त्यांनी पण काल सही केली. आता फक्त विषय आहे फक्त मंत्री महोदय सहीचा. तर मंत्री महोदय सही आज होऊन जाईल. आज दुपारपर्यंत सही झाली की आज दुपारपर्यंत एका गोष्ट हो, आज दुपारपर्यंत घोषणा होण्याची शक्यता आहे.
जागा अधिग्रहण होईल.
महसूलला जागा हस्तांतरित झालेली.
जोपर्यंत जागा अधिग्रहण होत नाही
आज
हा,
तोपर्यंत पुढची कर प्रक्रिया राबवली जात नाही.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपल्या शहरासह जिल्ह्यासह पूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे.
आणि त्यासाठी त्याच्या पुढचं आमचं दूरदृष्टी नेतृत्व बघा ह्या जिल्ह्याचं किती मोठं आहे की अण्णाभाऊच्या स्मारकाची अजून जागा हस्तांतरित आपल्याकडे झालेली नाही. ती जागा होणार ही दादाला खात्री होती आणि आम्ही करून घेणार.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना
ही ऐक ऐक
पुतळ्याची मंजुरी मिळाली का?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो.
ऐक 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 अण्णाभाऊच्या स्मारकाची आणि पुतळ्याची जी आपण 1 एकरची मागणी आहे त्या जागेची हस्तांतर प्रक्रिया चालू आहे, प्रक्रिया चालू आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे कवी होते, लेखक होते, समाज सुधारक होते.
दादाला स्वतः विश्वास होता की त्यांच्याकरता परिवर्तनाला विश्वास होता.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतले अग्रणी नेते होते.
जागा आपल्या नावावर ही होणार आहे असं गृहीत धरून दादानी शासनाकडून अण्णाभाऊच्या पुतळ्यासाठी आणि सोबत सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला शासनाकडून आणि तो 1 लाख रुपये कोटी रुपये निधी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येऊन पडलेला आहे.
त्यांनी त्यांच्या कार्यकाळात 1.5 दिवसात शाळा शिकून सुद्धा त्यांनी जे साहित्य निर्माण केलं ते निश्चितच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
त्याचे एस्टिमेट बनवायला चालू आहे.
आजच्या या धकाधकीच्या जीवनात किंवा आज जे सध्या राजकारणासाठी
फक्त जागेची मोजणी झाली, जागेची मोजणी होऊन पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली, प्रक्रिया एकदम अंतिम टप्प्यात आहे.
तर
जात जातीमध्ये जे भांडणं लावले जातात,
कधीही घोषणा होऊ शक्य त्याची.
हे आहेत दत्ता पेटे, सिंधुताई पेटे यांचे धीर आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम ते पुतळ्यासाठी करत आहात असे ते सांगतात.
धर्माच्या बाबत भांडणं लावले जातात, त्यापासून जर लांब राहायचं असेल तर या अण्णाभाऊ साठे सारख्या महापुरुषांचे आपण साहित्य वाचलं पाहिजे, त्यांनी जे आपल्याला संदेश दिला त्याचं अनुकरण केलं पाहिजे.
जोपर्यंत अधिग्रहण जागा होत नाही तोपर्यंत पुतळा बांधणे शक्य नाही, हे मात्र खरं आहे.
आणि आपल्या शहराच्या बाबतीत मागच्या वर्षीही विषय झाला होता, आपल्या 426 मधल्या पुतळ्याच्या जागेचा जवळपास 23 फेब्रुवारी 23.
आता हे प्रक्रिया पूर्ण टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात आली असं ते सांगतात. बघूया येणाऱ्या काळात राणा जगदीश पाटील, नितीन काळेसाहेब आणि दत्ता पेटे या प्रक्रियेसाठी काय करतात ते येणाऱ्या काळातच मी पुतळा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये नाही याची खंत वाटते. मला एवढंच म्हणायचे नंदुराजे साहेबांना, आमदार साहेबांना, की आजही प्रस्ताव मंजुरीच्या टेबलवर आहे असं आता मला मुलाखतीमध्ये सांगण्यात आलं. तर मंजुरीच्या टप्प्यात असणारा जो प्रस्ताव आहे ते तुमच्या ताकदीनं किती लवकरात लवकर ते मंजूर करायचं आहे आणि इकडली 1.5 एकर जागा अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी आणि हा भव्य पुतळा पूर्ण आकृती तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं संयुक्त महाराष्ट्राचा लढा ज्या महामानवानं उभा केला त्या महामानवाचं नाव अण्णाभाऊ साठे. आणि माझी मुंबई गावावर राहिली, माझ्या जीवाची होते काहिली, मुंबई आपल्या ताब्यात ठेवण्याचं काम संयुक्त महाराष्ट्रानं आपल्याला महाराष्ट्राची राजधानी मुंबई देण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलंय. ती स्वप्न आता आपण सगळ्यांनी पूर्ण करून अण्णाभाऊ साठेंच्या पुतळा इथं जर उभा केला तर या तरुण पिढीचा, आमच्या मातंग समाजाचाच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाचा स्वाभिमान जिवंत राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वात महत्वाचं, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या खासदार, आमदार, नगराध्यक्ष, इथले पत्रकार या सगळ्यांचा स्वाभिमान ताट मानेनं उभा करण्यासाठी हा स्वाभिमान निश्चितच 2000 म्हणजे 104व्या जयंतीमध्ये तुम्ही असा शब्द द्या की 2005व्या जयंतीला अण्णाभाऊ साठेंच्या चरणांचं दर्शन घेण्याचं भाग्य धाराशिवाला लाभावं असा शब्द द्या. इथं राजकारण करू नका, इथं समाजकारण करा, इथं स्वाभिमान उंचवा करा. शिवरायांचं नाव घेऊन अण्णाभाऊ साठे रशियापर्यंत गेले. त्या शिवरायांचा स्वाभिमान रयतेचे राज्य म्हणून हा स्वाभिमान तुम्ही आम्ही सगळ्यांनी उभा करावा. तुम्ही राजकर्ते आहेत, आम्ही समाज आहे. 12 बलुतेदारापैकी सर्वात विश्वासू समाज म्हणून शिवाजी महाराजांना राऊत पदवी अण्णाभाऊला दिली, नाईक पदवी दिली. त्याच पुतळ्याचं उद्घाटन तुमच्या सर्वांच्या हाताने व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. बरंचसं राजकारण झालंय, त्याच्यावर माझ्यावर टिप्पणी करायची नाही. पण कैलासदादांनी स्पष्ट म्हणले होते गेल्या वेळेस की मी लबाड बोलणार नाही, मी वास्तववादी बोलणार आणि ज्या दिवशी सही होईल त्यावेळेस मी स्वाभिमानानं अण्णाभाऊचा पुतळा या दिवशी उभारणार असं त्यांनी सांगितलं होतं. मी त्यांच्या शब्दावर फिराय. खासदार साहेबांनी मी करेक्ट सांगितलं, पण बाकीचे कुणाचे नाव घेत नाही. पण 25 वर्ष मात्र मांग समाजाचं मतदानच घेतलं, पण पुतळा उभा केला नाही. आता मतदान घेऊ नका, पुतळा द्या, मांगाचा स्वाभिमान उंच करा, महाराष्ट्राचा स्वाभिमान उंच करा आणि देशाच्या रशियामध्ये जाणाऱ्या अण्णाभाऊला सन्मान आणि आपण सगळे वंदन करण्यासाठी तुम्ही प्रमाणिक काम करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि नंदू राजे साहेबांना शब्द मागतोय, साहेब भावी काळात अजून आपलं सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून निश्चित नंदुराजे साहेब तुम्ही बोलला ते वाक्य करतात, कैलासजी बोलले ते वाक्य करतात, प्रतापजी तुम्ही सुद्धा शब्दाला पक्के आहात. तुमचा फोन परत येतोय, कुणीही फोन न टाळणारे मंडळी येईल. फोन जर केला नाही जर उचलला कामात असताना 100% परत येणार, ह्याच्यामुळे 100 मतदान कमी होणार. असं अशा पद्धती.